दान करा. किती करा महाराज काय म्हणतात, दहा पाच रुपये ज्याला होईल त्यांनी तस तसं आपल्या आपल्या स्वइच्छेने दान करा. मग आता दहा पाच रुपये द्यायचे का मंगेश महाराज सांगा? आणि जर दहा पाच रुपये दिले तर आपल्या इतका दलिंदर कोणी असेल का? आ मग किती दिले पाहिजे? जास्त दिले पाहिजे, है की नाही? असो, म्हणजे उपमन्याने मागितलं होतं एक वाटी, पण दिला मात्र शिराचा सागर. या लहान बाळाला प्रसन्न झालाय देव. याच्या पुढून जाताना सांगता येईल की आईच्या पोटातच प्रसन्न झाला भगवान. कुणाला? परिषितीला, राजा परिषितीला. त्याच्या पुढे जाऊन कुणाला झाला? हिरण्यकश्यपूचं लेकरू कोणतं ते? प्रल्हाद. या प्रल्हादाला सुद्धा काय झाले भगवान? आईच्या पोटातच प्रसन्न झाले. माऊलींची ओवी आहे, ऐकोनी नारदाची गोठी, तेने मज गर्भीच मारिली मिठी, तो जन्मला कयाधूचे पोटी, भक्त जगजेठी प्रल्हाद हा. तो कयाधूच्या पोटाला जन्माला आला, म्हणजे त्याच्यावर सुद्धा काय झाली? कृपा झाली. याचा अर्थ हा काय? प्रसाद. काला म्हणजे देवाचा प्रसाद, हा तिसरा अर्थ. आणि चौथा अर्थ काढला माझ्या साधू संतांनी, कुठला? चरित्र ते
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
मिसाळ महाराज तिकडून आले का मला भीती वाटते. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. चौथा अर्थ सांगितला काल्याचा. भगवान परमात्म्याने गोकुळात जे चरित्र केलं त्याचा उच्चारण करणं म्हणजे काला. आता भगवान परमात्म्याने चरित्र अनेक ठिकाणी केलं. भगवान परमात्म्याच्या चरित्राची सुरुवात झाली या बाबाच्या मायबापाच्या लग्नापासून. पण ते सांगायचंय का? ते अजिबात सांगायचं नाही. मग इथं कुठलं सांगायचं? चरित्र किती आहे? मैपुत्र मैपत्र सिंधू आठे. याचं चरित्र याच्या कोड्या सांगायला सुरुवात केली तर काय होईल? पृथ्वीचा कागद केला माऊली सांगतात, अजून सागराची शाही केली आणि स्वतः आईसाहेब सरस्वती लिहायला जरी बसल्या तरी सुद्धा या बाबाचं चरित्र संपणार नाही. मग इतकं चरित्र सांगायचं का? नाही. संत मायबापांनी बांध घालून दिला, बांध, सीमा टाकून दिली. काय? अलीकडच पलीकडं.
सांगायचं नाही. कोणतं सांगायचं? फक्त गोकुळातलं सांगायचं. म्हणजे बाद घातल्यावर काय होतं, वाटणी घातल्यावर महाराज तिकडचं तुमचं आणि इकडचं आमचं, पलीकडं बघायचं सुद्धा नाही. मग कोणतं चरित्र सांगायचं? फक्त गोकुळात केलं तेवढंच, याच्यापेक्षा वेगळं चरित्र सांगायचं नाही. मग गोकुळा गोकुळात जे भगवंतानी चरित्र केलं ते सुरुवात कधी झालं गोकुळात? सुरुवात रांगत रंगणी स्वरुतलोनी धावून धरती गवळणी, रांगतानाच भगवंताच्या चरित्राला सुरुवात झाली. आणखी कधी सुरुवात झाली? अभंगाचं पहिलं चरण.
हे दसे चरित्रे केले नारायण, हे दसे चरित्रे केले नारायण.
अभंगाच्या प्रथम चरणात माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, येदश चरित्र केले नारायणे भगवंताने. येदश म्हणजे काय? येदश याचा अर्थ आहे दशा. दशा नाम अवस्था. भगवंताने ज्या अवस्थेमध्ये चरित्र केलं त्या अवस्थेचं वर्णन करायचं, इतर अवस्थेचं वर्णन करायचं नाही. मग आता गोकुळातलंच चरित्र का घ्यायचं? प्रश्न असा आहे, गोकुळातलंच चरित्र का? साधू संतांनी त्याचे उत्तर दिले. गोकुळातलंच का घ्यायचं चरित्र? गोकुळातलंच का असावं? मी म्हणते आपण रामाचे सेवक आहोत ना, मग रामाचं चरित्र घेतलं तर काय बिघडेल? नाही चालायचं का? काय बाबा चालत?
जमणार नाही. साधू संतांनी सांगितलं रामाचं चरित्र चालणार नाही. इथं कोणत्याही गावातलं जरी आज काल्याचं कीर्तन असेल, कुठल्याही वाड्या पाड्यातलं जरी काल्याचं कीर्तन असेल, प्रसादाचं कीर्तन असेल, तर गोकुळातलंच चरित्र सांगावं लागेल आणि कृष्ण परमात्म्याचंच सांगावं लागेल. असा दंड काय बाबा संप्रदायाचा? का? कारण यासाठी पूर्ण अवताराचं चरित्र लागतं. पूर्ण सुद्धा चालत नाही. साधू संत म्हटले परिपूर्णतम अवतार लागतो चरित्रासाठी. भगवंताने जे चोवीस अवतार घेतले, श्रीमद भागवतामध्ये त्याची मीमांसा आलेली आहे. भगवंताने जे चोवीस अवतार घेतले त्या चोवीस अवताराच्या पुढे जाऊन माझ्या साधू संतांनी सांगितलं त्यांना चोवीस अवतार मान्य नाही. काकड्याच्या मालिकेमध्ये साधू संतांनी काय सांगितलं? आमच्यासाठी किती अवतार घेतले? अनंत अवतार.
अनंत
अवतार घेसी भक्ता कारणे, घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू,
लागी उद्धरणे.
अनंतावतार घेसी भक्ता कारणे, घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू,
भक्ता लागी उद्धरणे.
शाबास. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे.
कनवाळू
आमच्या देवाने आमच्यासाठी किती अवतार घेतले? अनंत अवतार घेतले. माऊली तर याच्याही पुढे जाऊन सांगतात काय? अवताराच्या राशी म्हणा.
अवताराच्या राशी तो हा उभा
अवताराच्या राशी तो हा उभा
हा
शंख चक्र गदा
सहित
शंख चक्र गदा पद्मा सहित
आरे खिला
माय देवाचा देव
आरे खिला देखिला
माय देवाचा देव.
माझ्या
माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात अनंत अवतार नाही, किती अवतार? अवताराच्या राशीच्या राशी आहेत माझ्या भगवंताच्या. आणि हे जे चोवीस अवतार आहेत, हे चोवीस अवतार किती प्रकारात घेतले? पुढे जाऊन शास्त्र सांगतं काय, सहा प्रकारात हे चोवीस अवतार झाले. अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्णतम. अंश तुम्ही आम्ही सगळेजण, अंशांश, अंशामध्ये प्रमुख अंशांश. पुढे कला. कला म्हणजे काय? भगवंताने आपल्या भक्तासाठी वेळोवेळी घेतलेले अवतार, कला रूपातून घेतलेले अवतार. भगवान काय झाले? एकदा गाढव झाले, झाले का नाही?
तुम्ही नव्हते तेव्हा.
नाही, आम्ही नाही.
त्याच्यानंतर भगवान एकदा काय झाले? कुत्रा झाले. झाले की नाही? झाले ना महाराज? कुत्रा झाले तेव्हा होते का तुम्ही?
हा, बरोबर.
ते होते कुत्रा झाले. त्याच्यानंतर भगवान एकदा नरसिंह झाले. नर अधिक सिंह म्हणजे सिंहाचं तोंड आणि धड मानवाचं, नर अधिक सिंह म्हणजे नरसिंह अवतार. त्याच्यानंतर भगवान एकदा वराह झाले. वराह म्हणजे डुक्कर. जेव्हा पृथ्वी हिरण्यकश्यप म्हणजे तो कोण? प्रल्हादाचा चुलता, त्याने जेव्हा चोरून पृथ्वी नेली, कुठे? पाताळात नेली आणि समुद्रात बुडवली, तेव्हा समुद्रातून पृथ्वी वरती आणण्यासाठी भगवंताने काय केलं? वराह रूप धरिले एकदा गाढे, तेने पृथ्वी धरिली दाढे, दाढीत धरून पृथ्वी वरती आणली. हे अवतार कोणते आहेत भगवंताचे? कला स्वरूपातले, कला प्रकरणातले अवतार आहेत देवाचे. इतकंच नाही, ब्रह्मांडाचा नायक एकदा लुगडं झाला. लुगडं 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 अवतार आहे देवाचा. माहिती आहे का तुम्हाला कोणाला? लुगडं लुगडं कधी झाले लुगडं म्हणा ना. कौरवी पांचाळी. बर असू द्या. कौरवी पांचाळी सभे माझी आणि हा वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली.
वस्त्र हरणे झाली माऊली,
हा वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली.
झाली माऊली.
भगवंताने काय विचार केला? ज्यावेळेस द्रौपदीला काय आवश्यकता होती, वस्त्रांची आवश्यकता होती, त्यावेळेस माझ्या भगवंताने विचार केला काय, हिला जर लुगडी दिली तर लुगडी नेसायला वेळ जास्त लागतो का फेडायला लागतो माऊल्यांनो? लुगडं नेसायला वेळ जास्त लागतो. आणि मग आता हिला लुगडी पुरवली तर ही लुगडं नेसायला हिला पाच मिनिटं लागतील आणि ह्या दुःशासनाला सोडवायला काही सेकंद लागतील. म्हणून भगवंताने विचार केला लुगडी देण्याच्या भानगडीतच पडायचं नाही. स्वतःच देव काय झाला? लुगडं झाला. आपणच होऊन या वस्त्र माऊली सांगतात, स्वतःच लुगडं झाला. आणि लुगडं झाल्यानंतर शेवटपर्यंत या दुःशासनाला कळाला नाही. नारी के अंदर नारी एके सारी आहे, सारी एके नारी आहे. दुःशासनाला शेवटपर्यंत कळाला नाही. हा भगवंताचा स्पेशल अवतार कोणता? लुगडं. म्हणजे लुगडं हा देवाचा अवतार आहे. तुम्हाला ज्यांना ज्यांना बायका आहे त्यांनी संक्रांतीला लुगडं घ्या बायकोला. आणि ज्यांना बायका नसतील त्यांनी बहिणीला घेतलं तरी चालेल, आणि ज्यांना बहीण नसेल त्यांनी मला बहीण मानून घेतलं तरी चालेल. विठ्ठल विठ्ठल. त्याच्यानंतर पुढचे आहे काय? कला झाल्यानंतर आवेश, कायम टेम्परेचर गरम, कधीच कमी नाही, कायम शहाण्णवचं टेम्परेचर. कोण? परशुराम. एकवीस वेळा पृथ्वी नि-, काय केली? निक्षत्रिय केली. असे ते कोण? परशुराम. सहावा अवतार. आणि सातवा अवतार माझ्या प्रभू रामाचा.
पूर्ण अवतार राम आणि कृष्ण.
दुर्जनाचा येणे करुणी संहार, दुर्जनाचा येणे करुणी संहार, पूर्णावतार रामकृष्ण,
दुर्जनाचा येणे करोणी संवार. कोणत्या अवतारात? राम आणि कृष्ण पूर्ण अवतार सांगितलं. पर राम पूर्ण आहे पण परिपूर्ण नाही. परी नाही रामाच्या ठिकाणी, राम परिपूर्ण नाही. आणि परी हा उपसर्ग आहे आणि तो कुठल्या लिंगामध्ये मोडतो? स्त्रीलिंगी येतो. परी हा उपसर्ग स्त्रीलिंगीमध्ये मोडतो, तो पुलिंगी नाही, पुरुषार्थी नाही तो शब्द. स्त्रीलिंगी म्हणजे परी. परी कोणाला लागली तेव्हा? ह्या बाबाला लागली. जशी आता ईडी लागती तशी. आता तेव्हाची परी, आताची ईडी. हा ईडी ईडी. हा ही ईडी म्हणजे काय आहे? स्त्रीलिंगी आहे. आणि स्त्रीलिंगी म्हटलं का अवघड काम असतंय. तुम्ही काय सगळे ब्रह्मचारी नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, फक्त तुम्ही सांगत नाही इथं आता, नाही तर दुखणं सगळ्याला असतंय, बरोबर आहे का नाही? सांगत नाही, फक्त काळे बाबा थोडासा उकार हाकार करतात. हा दुखणं सगळ्याला असतंय.
महाराज
काही ठिकाणी शानी माणसं मानतात हाडळ लागावं पण बाई लागू नये. एकच शब्द करतील, एकच शब्द गिरवी ती, एकच धरती, एकच गिरवी ती, फार पिट्टाल मारून टाकी ती. एकाच शब्दावर बांधणार, एकच शब्द धरणार, दोन तास नको करून सोडणार. मग तुम्ही म्हणणार ये बाई ठेव आता पाया पडू का तुझ्या. ही कोण परी. तशी या रामाला सुद्धा लागली परी सहाव्या अवतारामध्ये. आणि जे जे कमी जास्त होतं ते लिहून ठेवलं, कारण हिचं कामच ते होतं. काय नोटबुक करा ठेवायचं, नोंद करायची आणि सगळी फाईल तयार करून ठेवायची. कशासाठी? आठव्या अवतारात दाखवायसाठी. काय काय कुटाने केले तुम्ही बघा. हा राम पूर्ण आहे पण परिपूर्ण नाही, कारण माझ्या रामा इतका सुंदर कोणीच नाही जगामध्ये. किती सुंदर आहे. आणि खरं सांगू का, रामा खरंच माफी मागून सांगते, अयोध्येला मी पाच वेळा गेले राम स्थापना झाल्यापासून, पण मला अयोध्येचे राम तेवढे आवडले नाही एवढे कॉटन ग्रीनचे राम सुंदर आहेत. एवढं सौंदर्य आहे माझ्या कॉटन ग्रीनच्या रामाचं,
कॉटन ग्रीन सारखा राम नाहीच कुठे.
अख्ख्या दुनियात नाही कॉटन ग्रीन सारखा राम.
हा कुठंच नाही.
आणि कॉटन ग्रीन सारखा नियम अख्ख्या दुनियेत नाही. आमच्यासारख्या दगडांना सुद्धा उभा करण्याचं काम केलं कॉटन ग्रीनच्या रामाने. आणि रामाचे प्रमुख सेनापती आहेत माझ्या मिसाळ महाराजांनी. आम्हाला अभंग सुद्धा म्हणता येत नव्हता, अर्थात आता येतो असं नाही, आताही नीट येत नाही असं नाहीये, पण तरी सुद्धा आमच्यासारख्या शंभर कीर्तनकार तयार केलेत मिसाळ महाराजांनी.
त्यांना द्यावी तितकी धन्यता कमी आहे. असो, माझा विषय होता राम इतका सुंदर आहे, पण या रामा इतका कर्ज बाजारी कुणीच नाही. लय कर्ज या बिचाऱ्याच्या डोक्यावर, याच्या इतकं कर्जच कोणावर नाही.
रामावर.
हो रामाव. बघा ना, आपल्याला जर कुणी नुसतं तुम्ही जर चाल म्हणायला दिली ना आम्हाला मागं, कधी तुम्ही देत नाहीत म्हणायला आम्हाला, पण जर दिलीच तर लगेच काय वाटतं, चला चहा पिऊ, काळे बाबा चहा पिऊ चला. म्हणजे आपल्याला वाटतं बा आपल्याला येत नाही तरी दिली, चला चहा घेऊ, आहे की नाही. नुसतं नाव जरी घेतलं ना कोणाचं कीर्तनात तरी ते म्हणते चहा घेऊ का, घ्यायचा का, का वाटतं अरे आपलं नाव घेतलं ना कीर्तनात. पण या रामाने या रामाची बायको चोरली. कोणी चोरली?
रावण.
रावणाने. आणि या रामाची बायको चोरलेली शोधून कोणी दिली?
हनुमान.
हा, मोठ्याने बोला ना, असं का करता तुम्ही रुसल्यासारखे?
मारुती मारुती.
हा, मारुती रायाने, हनुमंतरायाने, बजरंग बलीने, आहे की नाही? या रामाची बायको शोधून दिली, मदत केली. म्हणजे मारुती राय कोण आहे? वानर आहेत. या वानरांनी इतकी मेहनत केली की रामाला जेव्हा सेतुबंध करायचा होता तेव्हा सेतुबंधनासाठी कोणाला बोलावलं? नळा निळा जामवंत, आहे का नाही?
जांभूळ.
नळा हाती बंधन केले, वानर उतारून गेले, नळा हाती बंधन केलं. पण मला सांगा, तुम्ही सगळे राम मंदिर मधले श्रोते हे माझ्यापेक्षा टिबल हुशार आहे, डबल नाही महाराज. कारण इथं अशी अवस्था आहे का कीर्तनकार काय बोलणार आहे हे श्रोत्याला आधी माहित असतं. म्हणून इथं श्रोत्यांनी मोठ्या थोडस हिसाबा हिसाबानेच वक्त्यांनी चाललं पाहिजे. इथं वक्त्यांनी बोलताना हिसाबात राहिलं पाहिजे, हिसाब सोडून चालणार नाही.
नाही.
मला सांगा, या रामाची पत्नी शोधून दिली कोणी? वानरांनी, हनुमंतरायाने. खरं सांगा, काय दिलं व या वानरांना रामाने?
काय नाही.
मिसाळबाई, ज्यूस तरी पाजला का? ऊसाचा रस, चहा तरी पाजला का? चहा? अहो नुसत्या पाल्या पाचोळ्या भागून नेलं दुकान. काय दिलं? काहीच नाही दिलं. हे टिपण त्या परीनी शोधून घेतलं, परीनी, आणि लगेच फाईलला लावलं. फाईलच करून बसली होती ना परी. पुढे याची बायको हरवली, याची बायको शोधून देण्याचा एकाने काय केलं, याला प्रस्ताव दिला. कुणी नाही माहिती का? तेव्हा बी नव्हते का तुम्ही? काय करावा? हा, सुग्रीवानी वाली एकाच्या कैवारी एकाला मारलं. दोघाच्या भांडणात पडायची गरज होती का? भावा भावाची भांडणं होतच असतात. मग दोघाच्या भांडणात पडायची गरज होती का याला? तरी हा पडला. का पडला? स्वतःच्या स्वार्थासाठी पडला लोखंडे मावशी. आणि काय केलं? वालीला मारलं आणि त्याची पत्नी सुग्रीवाच्या घरात नेऊन घातली. बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा तिला पतिव्रतेच नाव दिलं. का? तुझा कारभारच असा आहे. हे सुद्धा त्या परीने काय केलं, याची सुद्धा नोंद केली आणि दिलं दप्तर फाईलला लावून.
लावलं का नाही? त्याच्यानंतर पुढे गेल्यावर आता समजा लग्न जमवायचे, लग्न करायचे, लग्न कुणाचं होतं? पटपट बोला बरं का तुम्ही, नाही तर मी तोंड हाणून घेईन, टाइम झालाय. लग्न करायचं, लग्न कोणाचं होतं? मुलाचं आणि मुलीचं. हा बरोबर, बाबांनी समर्पक उत्तर दिलं. मुला मुलीचं लग्न होतं. आणि ते लग्न जरी कुणाला मध्यस्थी घातलं तरी सुद्धा ते मध्यस्थी करू शकतात. पण जर कधी बारा भानगडीचं लग्न आहे, भानगडीचं बारा जाऊ द्या, पण भानगडीचं म्हणा, दोघाचंही लग्न झालंय आणि आता याला लग्न करावं असं वाटतंय, मग मध्ये कोणाला घालावा? संन्याशाला घालावा का? बरं घातलं तर घातलं, तोंडावर पाडावा का परत? मग पाडलं का नाही चक्कर महाराज? पाडलं ना? कोणला? मारुती रायाला. ते आई रावण मही रावण मरत नव्हते. आणि आई रावण मही रावणाची पत्नी चंद्रसेना, तिला आई रावण मही रावणाचं मरण कुठे हे विचारण्यासाठी हनुमंतरायाला पाठवलं. हनुमंतरायांनी सांगितलेले काम सेवके करावे सांगितलेले काम, या न्यायाने हनुमंतराय गेले आणि त्या चंद्रसेनेला सांगितलं काय, यांचा निरोप होता ना, चंद्रसेनेला सांगा की जगाचा मालक इतका सुंदर आहे प्रभू राम, आणि हे रामजी तुझ्या बरोबर लग्न करायला तयार आहेत. बाईला संन्याशाने निरोप सांगितला. आता संन्याशाने तरी सांगावं का, हा फार मोठा इतिहास आहे, बघू पुढे. संन्याशाने सांगितलं आणि मग या बाईला असं वाटलं.